नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी पुढील प्रमाणे.
दर्ग्यावरून ठेवली गेलेली आहे. शहा शरीफ नावाचा दर्गा आहे अहमदनगरमध्ये आणि त्या दर्ग्याला नवस बोलला मालोजीराजेंनी, शहाजी महाराजांच्या पिताजींनी. आणि तो ज्यावेळेला त्यांना चिरंजीव झाले त्यावेळेला त्यांनी एकाचं नाव ठेवलं शहाजी, शहावरून, आणि दुसऱ्याचं नाव ठेवलं शरीफजी. ह्या गोष्टी परमानंदाच्या शिवभारत भारतामध्ये सुद्धा नोंद आहेत आणि अनेक आहेत, त्यांना पत्रबित्र दिल्ली सुद्धा उपलब्ध आहेत, म्हणजे त्या दर्ग्याला मालोजीराजेंनी. म्हणजे भोसले घराण्याचा उत्कर्ष जो झाला तो सुरुवातच या दर्ग्यांपासून आहे खरे तर. आणि तुम्ही जर बघितला तर महाराष्ट्रातल्या बहुतांशी किल्ल्यांवर जे दर्गे आहेत, जे सुफींचे दर्गे आहेत, ते जुने आहेत, म्हणजे शिवपूर्व काळातले दर्गे आहेत. उदाहरण जर तुम्हाला घ्यायचं झालं तर पन्हाळगडावरचा जो दर्गा आहे, सादोबा दर्गा ज्याला म्हटलं जातं, तो सादोबा दर्गा हा शिवपूर्वकालीन दर्गा आहे आणि त्याची भक्ती आराधना करवीर छत्रपतींनी केलेले अनेक उल्लेख आहेत. म्हणजे ते शिवाजी महाराजांच्या नातवापासून आहेत. परंपराच अशी आहे की त्याचा त्या दर्ग्याचा ज्या वेळेला तो उरूस असतो किंवा जत्रा असते त्यावेळेला करवीर छत्रपतींच्या मंदिरामधून तो गलेफ जो आहे त्या दर्ग्याला जातो, तो तिथून जातोय. एवढंच काय, तुम्ही जर बघितलं कोल्हापूरचं जर बघितलं तर कोल्हापूरमध्ये बाबूजमाल नावाचा दर्गा आहे. त्या बाबूजमाल दर्ग्याला गलेफ हा जाताना छत्रपतींच्या राजवाड्यामध्ये येतो. शिवाजी महाराजांच्या तख्ताला तिथं धूप दाखवला जातो आणि तिथं ते फतेहा वगैरे काय तर म्हणतात, ते ते म्हटलं जातं आणि मग तिथून तो गलेफ बाबूजमालला जातो. अशा सातारा छत्रपतींच्या सुद्धा अशाच प्रथा आहेत. सातारा छत्रपतींचा सुद्धा स्वतःचा पीर आहे मौला अली नावाचा. आज सुद्धा तो भोसले घराण्याकडनं त्याचं जतन संवर्धन केलं जातं. त्याचे जे काही उत्सव आहेत ते सगळे त्याच्या भोसले घराण्या छत्रपतींच्याकडनं केले जातात आणि त्याच्यासाठी एक भोसल्यांचं एक घराणंच तिथं नेमलंय. तुम्ही जाऊन बघू शकता साताऱ्यात अजून सुद्धा ते आहे, मौला अली तो आहे. तसंच कोल्हापूरच्या जुन्या राजवाड्यामध्ये खूप जुनी परंपरा आहे की वाळव्याची स्वारी म्हणून पीर बसवला जातो. तो छत्रपती देवस्थान चॅरिटेबल ट्रस्टकडून सगळं त्याचं सगळं काम जे काय विधी वगैरे आहे ते सगळं त्याच्याकडनं होतं. ही जी परंपरा आहे, ही परंपरा ही मध्ययुगातली, ही गंगा जमुनी तहजीब जी आहे या पिरांच्या संदर्भातली, ती सातत्यानं चालू आलेली आहे, आतापर्यंत ती चालते. आणि जे दर्गे नंतरच्या काळामध्ये सुद्धा म्हणजे ज्याला काहीच हिस्टॉरिकल रेफरन्स नाही अशा काही ठिकाणी दर्गे तयार करायचं सुद्धा चालू आहे सध्या किल्ल्यांवर. म्हणजे एका बाजूला धर्मांधता, वेगळ्या आपल्या हिंदू धर्मातली काही लोक धर्मांधता पद्धतीने जातात, तसंच मुस्लिम धर्मामधले सुद्धा काही लोक जिथं दर्गाच नाही, जिथं काय अवशेषच नाही, तिथं चार दगडं ठेवायची, त्याच्यावर गलेफ घालायचा आणि ते दर्ग्याचं देवस्थान करायचं, अशी सुद्धा एक पद्धत महाराष्ट्रातल्या काही किल्ल्यांवरनी सुरू आहे. पण महाराष्ट्रामधले अनेक किल्ले आहेत. विशाळगडचा तुम्ही घ्या, पन्हाळगडचा किल्ला घ्या, त्यानंतर आपला ह्याचा लोहगडवर सुद्धा तो एक दर्गा आहे. हे जुने दर्गे आहेत. गगनगडच्या ह्याच्यावर आहे. गगनगडचं तर काम सगळं पंत अमात्यांच्याकडे आहे, म्हणजे छत्रपतींचे पंत अमात्य आहेत, त्यांच्याकडेच गगनगड होता आणि तिथला जो हे होता दर्गा आहे त्याची मालकी वगैरे सुद्धा त्यांच्याकडेच होती. म्हणजे असे तुम्ही जर छत्रपती घराणं आणि त्यांच्या बरोबरचे जे सरदार घराणे ज्यांनी पराक्रम केले, अशा अनेक घराण्यांचे आराध्य पूजनीय स्थान दर्गे आहेत, वेगवेगळे दर्गे आहेत. आता ते का झाले, कसे झाले हा भाग वेगळा आहे. काही सुफी संत आले आणि त्याचे खरं तर आपण ही आपल्या धर्मातली जी देवाला किंवा दगडाला देव मानण्याची जी परंपरा आहे त्याच्यातूनच हे सगळं निर्माण झालंय. आणि आता ते झालंय तो इतिहास आहे, वास्तव आहे आणि लोकांच्या भावना त्याच्याशी निगडीत झालेत. त्याच्यामुळं इतिहासाचा जर अभ्यास केला तर खास करून छत्रपती घराणं किंवा मराठे जे आहेत महाराष्ट्रातले, हे ह्या गंगा जमुनी तहजीब मानणारे आहेत, हे दर्ग्याची आराधना करणारे आहेत. आणि आता नव्यानं कोणतं शोध लावल्यासारखं हे दर्गे काढून टाका आणि हे करा ते करा असं होणं म्हणजे परत धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासारखी गोष्ट होऊ शकते.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.